मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. ३ महिन्यात तयार होणार महाराष्ट्राची स्पेस पॉलिसी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी, उत्तन येथे ६ मार्च रोजी space tech for good governance conclave कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपस्थितांशी संवाद साधला. स्पेस टेक आपल्या जीवनाचे अभिन्न अंग होत आहे. यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पेस पॉलिसी तयार करून जगाच्या स्पेस तंत्रज्ञानाचे ८ ते १०% भागीदार होऊन या क्षेत्रात ४४ बिलियन डॉलर्सच्या व्यवसायाचे लक्ष्य केले. परिणामी २०१४ मध्ये केवळ एक स्पेस टेक स्टार्टअप होता तेथे आज १२४ मिलियन डॉलर्सच्या गुंतवणुकीसह १८९ स्पेस स्टार्टअप्स काम करत आहेत. स्पेस टेकमुळे रिमोट सेन्सिंग, ड्रोन तंत्रज्ञान आणि जीपीएसचा उत्तम वापर करून प्रशासनात कार्यक्षमता, उत्तरदायित्व आणि पारदर्शकता येत असल्याचे नमूद करत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, वर्षानुवर्षे लागणाऱ्या विविध प्रकल्पांची निर्मिती स्पेस टेकमुळे गतिशक्ती प्लॅटफॉर्मअंतर्गत नियोजित वेळेत आणि नियंत्रित खर्चात दर्जेदार पद्धतीने होत आहे. यामुळे पीक विमा क्षेत्रात २,५०० कोटींची बचत होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पेस टेकच्या सहाय्याने जलयुक्त शिवारसारख्या योजनेच्या माध्यमातून २०,००० गावांमध्ये वॉटर बजेटिंग करून त्यांना दुष्काळमुक्त करता आले, असे सांगितले. तसेच शेतीशी निगडित तंटे मिटविण्यासाठी स्पेस टेकचा उपयोग व योग्य नकाशे तयार करण्याची क्षमता अधोरेखित केली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी space tech for good governance कॉन्क्लेव्हमधून येणाऱ्या सूचनांवर विचार करून सरकार यावर काम करत असून येत्या ३ महिन्यात महाराष्ट्राची स्पेस पॉलिसी तयार करण्यासाठी आश्वस्त केले. यावेळी लेफ्टनंट जनरल विनोद जी. खंदारे, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष डॉ. विनय सहस्त्रबुद्धे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.